नमस्कार, Annushiv Vlogsमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी रोहिणी. सर्व ताईंना, सर्व मावशींना माझा नमस्कार. आज मी आहे ना कडी भजे आणि मेथीची भाजी बनवते. तर मी कशी कडी भजे मेथीची भाजी बनवते ते बघू आपण आता.
आत्ता आपल्याला बनवायची कढी. गॅस चालू केला आहे, त्याच्यावरती कढई तापत ठेवली. कढई तापल्यानंतर त्याच्यात तेल टाकायचं, साधारण 2 चमचे तेल टाकलं आहे मी. तिकडे तेल तापतं आहे तोपर्यंत आहे ना आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटीभर दही घेतलेलं आहे. दह्याची कढी छान बनते. त्या दह्यामध्ये ना मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ टाकायचं आणि ते मिक्सरला दळून घ्यायचं. इकडे मस्त कढईत तेल तापलेलं होतं, मोहरी तडतडली आहे. आता आपण जिरे टाकले. त्याच्यानंतर आपण इथं तेजपानं टाकतोय, मिरे, लवंग आणि दालचिनी टाकून घ्यायची त्याच्यामध्ये. इकडे आपण मस्त ताजा कढीपत्ता घेतला आहे. कढीला कढीपत्ता पाहिजेच. कढीपत्ता टाकल्यानंतर हिरवी मिरची उभी कापून घेतलेली ती टाकायची. कढी मला तिखट आवडते, मी थोडी जास्तच टाकली. आणि जास्त असा लसूण घालायचा. कढीला लसूण जास्त वापरला की कढी छान लागते. मस्त त्याला तडका द्यायचा. त्याच्यानंतर आपण हळद टाकणार आहे. हळद टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. इकडं आपण दळलेलं दही आणि बेसन पीठ आहे ते घालायचं. ते घातल्यानंतर आता इथे मिक्सरचं भांडं धुवून आपण आपल्याला जितकं पाणी पाहिजे तितकं टाकायचं. कढी खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही, मिडियमच छान खायला छान वाटती. अशा पद्धतीने मी पाणी टाकून घेतलं आहे, मला जितकं पाहिजे तितकं, साधारण 2 ग्लास पाणी टाकलं. त्याच्यानंतर हिरवीगार मस्त कोथिंबीर धुवून टाकली कट करून. इकडे कढी छान उकळली आहे. कढी उकळताना त्याच्यात मीठ टाकायचं नसतं. कढी उकळली की गॅस बंद करायचा, मग त्याच्यात मीठ टाकायचं आणि मस्त त्याच्यात थोडासा गूळ टाकायचा आणि कढी अशी छान प्रकारे तयार झाली. अशी कढी तुम्ही करून बघा, खूप छान लागती. आता इकडे आपण मेथीची भाजी बनवतोय. मेथीची भाजी मी सिंपल बनवते. त्याला हिरव्या मिरच्या टाकल्या, लसूण टाकला. हिरव्या मिरच्या लसूण चांगलं फ्राय करून झाल्यानंतर त्याच्यात जिरे टाकायचे. मेथीच्या भाजीला जिरे जास्त टाकायचे. मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर आहे ना तेलातच मीठ टाकलं की हिरवी हिरवी भाजी राहते. आता त्याच्यात आपण भाजी टाकून घेतोय. छान अशी भाजी परतून घ्यायची. भाजी मस्त परतली इकडे. छान अशी सुकी भाजी कढीसोबत तोंडी लावायला तयार आहे.
आता आपण इकडे भजे बनवतोय. कढी म्हटली की भजे आलेच आणि कढीमध्ये ना प्लेन भजे छान वाटतात. कांदा वगैरे काहीच नाही टाकायचं, प्लेन भजे बनवायचे. इकडे कढईत तेल टाकलं आहे, तेल तापतंय भजे तळण्यासाठी. इकडे बेसन पीठ घेतलं आहे मी, त्याच्यात मी मीठ टाकलं आहे. आता आपण ओवा हाताने मस्त क्रश करून त्याच्यात टाकतोय. इकडे थोडासा सोडा टाकला आणि मस्त हिरवीगार कोथिंबीर धुवून त्याच्यात टाकली. आता भज्याचं पीठ आपण मिक्स करतोय. भज्याचं पीठ आपल्याला जसं पाहिजे तितकं पाणी घालून आपण मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आता इकडे तेल तापलेलं आहे, त्याच्यात भजे सोडायचे. कढीमध्ये खायला प्लेन भजी छान लागतात. मला तर कढी, भजे आणि भात इंद्रायणीच्या तांदळाचा खूप आवडतो. तुम्ही पण करून आणि खाऊन बघा. आपली गरमागरम भजी तयार झाली आहे. थोडा सोडा टाकला का भजी अशी टम्म अशी फुगता. मी भजी थोडीच केली कारण प्लेन भजी कोणी खात नाही, ती फक्त कढीतच खाल्ली जाता. भजी आणि कढी तयार आहे. आता आपण ताट बनवू. कढी छान झाली आहे. कढीत आता भजे टाकायचे. पूर्ण ताट तयार आहे.
कशी वाटली कढी, भजे, मेथीची भाजी मला कमेंट करून नक्की सांगा. चला आता व्हिडिओची एंडिंग येथेच करते. Annushiv Vlogsला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.